माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या होती या जीवाची काहिली.
योगेश सर, काय विषय आज सकाळपासून गाणी गुणगुणताय?
अहो, विषयच तसा आहे.
बरं.
तुम्हाला अण्णाभाऊ साठेंचं पूर्ण नाव माहिती आहे?
Annabhau Sathe.
त्यांचं पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असं आहे. म्हणजे एका तुकारामाने आपल्याला तुकारामाची गाथा सांगितली, तर दुसऱ्या तुकारामाने आपल्याला समतेचा संदेश दिला. समतेचा संदेश देत असताना कामगार चळवळ असू द्या, संयुक्त Maharashtra चळवळ असू द्या, दलित चळवळ असू द्या किंवा साहित्य लिखाण त्या ठिकाणी असू द्या, हे सगळं अण्णाभाऊंनी केलेलं आहे. आणि हे पण अवघ्या 1.5 दिवसाची त्यांनी शाळा शिकलेली असताना हे सगळं साहित्य त्यांनी निर्माण केलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगायची म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा पहिल्यांदा जागतिक स्तरावर Powada च्या माध्यमातून सांगण्याचं कामही अण्णाभाऊ यांनीच केलेलं आहे. त्यामुळं मला त्यांच्या कार्याची आठवण होऊन त्यांना अभिवादन करण्याची जी काही प्रेरणा आहे ती त्या ठिकाणी मिळाली.
हो.
तर अशा या महामानवास त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन.